नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले स्वामी न मागता न बोलता भरपूर काही देतात. कसे ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ संपूर्णपणे बघावा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मुंबईहून एक गृहस्थ आपल्या स्वामींच्या दर्शनासाठी येतात. स्वामींच्या दर्शनासाठी येताना ते सोबत एका ब्राह्मणाला सुद्धा घेऊन येतात आणि त्याचबरोबर ते हातामध्ये एक पूजेच्या साहित्याने भरलेले ताटही घेऊन येतात स्वामींच्या पूजेसाठी आणि त्याचबरोबर एक पंचपक्वानाने भरलेलं ताटसुद्धा ते आपल्यासोबत आणतात स्वामींच्या नैवेद्यासाठी. त्यावेळेस तो गृहस्थ आणि तो ब्राह्मण हातात ती ताटं घेऊन स्वामींच्या समोर ते पूजेचं ताट ठेवतात आणि नैवेद्याचं ताटसुद्धा स्वामींसमोर ठेवतात. त्यावेळेस स्वामी त्या ब्राह्मणाकडे बघून बोलतात की पाच हजार रुपये रखे सो ले जाओ, कभी छोडना नहीं. ब्राह्मणाला असं वाटतं हे स्वामी माझ्याकडे बघून असं का बोलतायत? ब्राह्मण म्हणजे त्याला काही समजतच नव्हतं. मग ब्राह्मण त्या स्वामींना म्हणतो की स्वामी, मी तर एक सर्वसाधारण आचारी आहे आणि लोकांच्या घरी मी स्वयंपाकाची कामं करून माझा उदरनिर्वाह करतो, तर मला कोण पाच हजार रुपये देणार आहे, असं ब्राह्मणाला प्रश्न पडला. ब्राह्मणाचे हे बोलणे ऐक जेव्हा स्वामींनी ऐकले तेव्हा स्वामी थोडेसे हसले आणि स्वामींनी त्या ब्राह्मणाला आणि त्या गृहस्थाला पाठीमागे एक फकीर उभा आहे आणि एक कुत्रा उभा आहे, तर त्यांना तुम्ही हा नैवेद्य द्या असे सांगितले. मग ते ब्राह्मणाने आणि त्या गृहस्थाने तो जो काही नैवेद्य स्वामींसाठी आणलेला होता तो नैवेद्य जो काही फकीर होता त्या फकीरासमोर आणि कुत्र्यासमोर ठेवला. फकीराने आणि कुत्र्याने दोघांनीही तो नैवेद्य ग्रहण केला आणि त्यात चार पाच घास मात्र उष्टे ठेवले. आणि मग इकडे जे काही पूजेचं ताट होतं त्या पूजेच्या ताटामध्ये जे काही पूजेचं साहित्य होतं त्यातून हा जो काही गृहस्थ होता मुंबईहून आलेला याने स्वामींची संपूर्णपणे पूजा केली. त्याचबरोबर ब्राह्मणाने सुद्धा स्वामींची संपूर्णपणे पूजा केली. आणि आता आपण जो काही स्वामींसाठी नैवेद्य आणलेला होता तो तर आता या फकीराला आणि कुत्र्याला आपण दिला आहे आणि त्यातले जे काही चार पाच घास उष्टे वाचलेले आहेत, उरलेले आहेत, तर ते आता आपण खावे की नाही असा विचार त्या गृहस्थांच्या मनात आणि त्या ब्राह्मणाच्या मनात सुद्धा चालू होता. आता हे आपण प्रासादिक जेवण ग्रहण करायचं की नाही. त्यावेळेस स्वामींनी मात्र त्यांच्या मनातलं बरोबर ओळखलं आणि स्वामी त्या ब्राह्मणाला आणि त्या गृहस्थांना म्हणू लागले की तुम तुमरे को खाना है तो खाओ, नहीं तो हमारे पीछे ले दाव, घर घर कायको पंचायत करता है, असं स्वामी त्या गृहस्थाला आणि त्या ब्राह्मणाला दोघांनाही बोलले.
आपल्या स्वामींचे हे असे बोलणे ऐकून ते जे काही गृहस्थ होते ते गृहस्थ आणि ब्राह्मण हे अगदी निशंक होऊन गेले आणि अगदी निशंक मनाने त्यांनी तो जो काही प्रसाद होता तो प्रसाद सर्वांनी ग्रहण केला. दुसऱ्या दिवशी ब्राह्मण आणि गृहस्थाने स्वामी दर्शन घेतले आणि मुंबईस परतण्यास निघाले. ज्यावेळेस हा ब्राह्मण आणि हे गृहस्थ मुंबईस आले त्यावेळेस हे जे काही गृहस्थ होते हे गृहस्थ आपल्या मावशीच्या घरी त्या ब्राह्मणाला घ घेऊन आले. आणि आश्चर्य म्हणजे असं की ह्याच मावशीच्या घरी हा जो काही ब्राह्मण होता हा ब्राह्मण आचार्याचं काम करत होता, स्वयंपाकाचं काम करत होता. ही जी काही त्या गृहस्थांची मावशी होती ती मावशी म्हणजे अतिशय श्रीमंत होती आणि धनसंपन्न होती. तिने ज्यावेळेस ब्राह्मणाला आपल्या पुतण्याबरोबर बघितलं त्यावेळेस या मावशींना म्हणजे अतिशय आनंद झाला आणि त्यांनी या ब्राह्मणाने जे काही त्यांच्याकडे काम केलेलं होतं ते अतिशय विश्वासाने काम केलेलं होतं आणि अतिशय मनोभावे स्वयंपाकाचं काम केलेलं होतं आणि त्यामुळे मावशींना आनंद होऊन या मावशींनी या ब्राह्मणाला पाच हजार रुपयाचे बक्षीस जाहीर केले आणि या ब्राह्मणाला स्वतःच्या हाताने पाच हजार रुपये दिले. आता या ब्राह्मणाच्या काहीही मनीध्यानी नसताना सुद्धा याचा केवळ स्वामींवर एक विश्वास होता, स्वामींच्या दर्शनासाठी तो आलेला होता आणि या ब्राह्मणाच्या मनात नसताना सुद्धा म्हणूनच याला पाच हजार रुपये स्वामींना स्वामींमुळे मिळालेले होते. थोडक्यात हेच की स्वामींची जी काही वाणी आहे त्या स्वामींच्या वाणीची या ब्राह्मणाला प्रचिती आलेली होती. स्वामींचं जे काही बोलणं होतं, जो काही स्वामींनी सांगितलं होतं ब्राह्मणाला की तुला पाच हजार रुपये मिळतील, ते स्वामींचं बोलणं खरं ठरलेलं होतं. आणि म्हणूनच म्हणजे आपण जर स्वामींवर विश्वास ठेवला ना तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला न मागता सुद्धा, आपण न बोलता सुद्धा, स्वामींकडे न मागता सुद्धा स्वामी आपल्याला अशाच देऊन टाकतात. आणि म्हणूनच स्वामी भक्तांनो तुम्हाला मी सांगू इच्छिते की आपल्या स्वामींवर अतूट विश्वास ठेवा. भलेही आपलं आपण आता स्वामींच्या आपल्या एखाद्या कामासाठी संकल्पयुक्त काहीतरी सेवा करतोय त्यावेळेस स्वामी आपली थोडीशी परीक्षा नक्की बघतात, परंतु त्याच वेळेस स्वामी तुमचा विश्वास चेक करत असतात. आणि म्हणूनच स्वामी भक्तांनो, जरीही तुम्हाला तुमच्या मागणीनुसार तुमची मनोकामना पूर्ण होत नसेल तरी पण स्वामींवरचा विश्वास कधीच डळमळू देऊ नका. त्यावेळेस असं समजायचं की आपले स्वामी महाराज तुमची परीक्षा बघत आहे, तुमचा विश्वास चेक करत आहे की हा भक्त खरंच माझ्यावर अतूट विश्वास ठेवतोय का. भलेही आपलं काम नाही झालं तरी मनात एकच स्वामींबद्दल आपली अशी भावना राहू द्यायची की काही झालं तरी स्वामी माझ्या मदतीला नक्कीच धावून येतील हे मला माहीत आहे. आणि खरंच स्वामींची जी काही आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेली तीन अध्याय आणि अकरा माळी जी काही नित्यसेवा आहे ती करून बघा तुम्ही, आणि तुम्हाला सुद्धा असे छोटे छोटे अनुभव नक्की यायला लागतील की तुमच्या मनात ज्या काही गोष्टी आहे त्या तुम्ही न मागता सुद्धा स्वामी तुम्हाला देत राहतील.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ असे लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.